रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ना 2 दिवस साड्यांचा ब्लॉग आलाच नाही, कारण मला भरपूर सारं काम होतं. आजही म्हणजे आज हा व्हिडिओ पोस्ट नाही होणार, उद्या हा पोस्ट होईल व्हिडिओ. आणि सध्याला धंद्यामध्ये खूप सारी मंदी आहे, माझ्याच नाही सगळ्यांच्या धंद्यामध्ये मंदी आहे. त्यामुळे आता गणपतीमध्ये खूप सारा लोकांचा खर्च झाला ना, त्यामुळं कदाचित असं असू शकतं. तर आजच्या साड्या भरपूर साऱ्या साड्या आहेत आजच्या, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता आणि नाही आवडेल ते तुम्ही स्किप करू शकता. तर आजची मेन म्हणजे ही साडी आहे, इतकी सुंदर अशी ही लिनन कॉटनची साडी आहे. अजून एक सांगते, या साडीमध्येच एक कॉपी पेस्टवाली साडी आहे, कॉपीवाली. तर ती जी साडी आहे ना ती पण 700-750 रुपयाला सांगतात, किंवा काही काही इन्फ्लुएन्सर किंवा काही काही साडी विक्रेते 500, 550, 600पर्यंत सांगतात. पण ही जी साडी आहे ना प्युअर लिनन कॉटन आहे, अशी त्याला गोल्डनवाली बॉर्डर आहे. बॉर्डरच्या नंतर मोठे मोठे असे फुल आहेत आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये हे जी लाईन आहे ना अशी जरदोशीची लाईन आहे या साडीमध्ये. खूप सुंदर साडी आहे. याचा ब्लाऊज म्हणायला गेला तर कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल, खूप सुंदर. हा जो ब्लाऊज आहे आतमध्ये दिसतोय, आता मी काय काढलेलं नाही आहे या साडीतला ब्लाऊज, त्यामुळे तुम्हाला यातला ब्लाऊज असा मस्त कॉन्ट्रास्टमध्ये भेटेल. म्हणून यासाठी असाच सेम ब्लाऊज आहे, छोटे पट्टे आहे त्याचे आणि असाच सेम तुम्हाला ब्लाऊज येईल. तर मस्त साडी आहे सुंदर अशी. आता माझ्या ह्या ब्लाऊजवर थोडीशी मॅचिंग होती म्हणून मी ही साडी घातलेली आहे. तर या साडीची प्राइस तुम्ही शेवटी बघू शकता. भरपूर साऱ्या साड्या आहेत आज बघायला, त्या तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही म्हणता ना साडी इकडे स्वस्त आहे तिकडे स्वस्त आहे, तर एक दोन साड्या मी तुम्हाला दाखवते, त्यातला जमीन आणि आसमानचा फरक तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. ज्यावेळेला आपण त्या कुठल्या ह्याच्यात उतरतो ना मग त्यावेळेला आपल्याला कळतं की हे काय आहे आणि ते काय आहे, बरोबर आहे की नाही. तर तुम्हाला आज दोन एकच दिसणाऱ्या साड्या, दोन क्वालिटीच्या मी साड्या तुम्हाला दाखवते, मग त्यामध्ये तुम्हाला नक्कीच कळेल की काय असतं, कॉपी काय असते आणि ओरिजिनल काय असते. आता मोस्ट इंस्टाग्रामला जी व्हायरल झालेली साडी आहे ना ती ही साडी आहे, खूप सुंदर अशी ही साडी आहे बघा. आता आता तुम्हाला दोन साड्या दाखवते, ह्याच्यामध्ये कलर्स दाखवते मी तुम्हाला पहिले तर. आता हा मस्त असा पोपटी कलर आहे आणि हा मस्त असा रेड कलर आहे, या दोन्हीमध्ये पण बघा. आता ह्या दोन साड्या ज्या आहेत ना या सेम आहेत. आता या साडीमधले मी तुम्हाला एकाची क्वालिटी दाखवते. आता याची जी क्वालिटी आहे ना ती बघा या टाईपची आहे. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये कळतंय नाही कळतंय मला माहीत नाही, पण या साडीची क्वालिटी अशी आहे. असा याचा कलर खूप सुंदर आहे, फिनिशिंग याला भयंकर आहे. पण ही साडी अशी आहे, हँडवर्कला असा हँडवर्कचा असा ब्लाऊज येईल. ह्याच्यामध्ये 8 साड्या आहेत त्या, 8 नाही, 1 2 3 4 5 6 7 8, 8 साड्या आहेत. तर ह्या साडीची क्वालिटी बघा अशी आहे. आणि आता मी तुम्हाला ह्यातलाच भारी पॅटर्न अजून एक दोन आहे ह्यातला बघा. परत तुम्हाला जांभळा कलर बघायला भेटेल मस्त असा. ब्लाऊजमध्ये पूर्ण तुम्हाला ब्लाऊजमध्ये मध्ये मध्ये असे डॉट भेटतील, हँडला वर्क येईल. आणि ही पण साडी त्याच टाईपमध्ये आहे, म्हणजे क्वालिटी त्याची सेम आहे. आता परत अजून एक तुम्हाला दाखवते. आता बघा ह्यातलाच पॅटर्न आहे पण साडी किती वेगळी आहे हे फक्त तुम्ही बघा, मग तुम्हाला कळेल कॉपी काय असती आणि काय काय असतं. आता ह्या साडीमध्ये आणि त्या साडीमध्ये बघा जमीन आणि आसमानचा फरक आहे, जमीन आणि आसमानचा फरक आहे. सेम आहे, साडीमध्ये काही फरक नाहीये. वर्कमध्ये थोडासा फरक आहे, वर्कला याला फिनिशिंग आहे आणि याची क्वालिटी बघा. आता मी ही साडी जी घेतलेली आहे, मी साडी जी घेतलेली आहे ना, या साडीमध्ये मी ह्यातली साडी घेतलेली आहे. कुठली आहे? यातली साडी. तर मी म्हटलं ना की मला यातली साडी हवी होती, पण मी ह्यातली घेतलेली आहे चुकून. मला वाटत होतं, पण मी ब्लाऊज जर कट केला नसता तर मी ह्यात टाकली असती ही साडी, हीच घेतली असती. पण असो, या दोन्हींची प्राईज माझ्याकडे सेम असणार आहे. तुम्हाला कुठली आवडली ना ती कमेंटमध्ये नक्की सांगा. एक 50 रुपयाचा फरक असेल, पण बाकीच्या जागेवर भरपूर रेटमध्ये आहेत त्या साड्या. तर आता ह्या साड्यांची प्राईज मी तुम्हाला सांगते. या साड्या तुम्हाला 900, या चार ज्या साड्या आहेत ना ते 950ला भेटतील. त्या दुसऱ्या ज्या साध्या आहेत म्हणजे त्या थोड्याशा वेगळ्या क्वालिटीच्या आहेत, त्या तुम्हाला 900 रुपयाला भेटतील. या 950 रुपयाला भेटतील चार साड्या. ज्याला क्वालिटी कळली त्याला समजली, ज्याला नाही कळली त्यांनी फक्त 50 रुपयाचा फरक येईल. ती तर 900ला भेटेल, ही तुम्हाला 950ला भेटेल. माझ्या अंगावरची जी साडी आहे 720 रुपयाला तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये भेटेल. त्यासोबतच अजून दाखवते पटापट. चला तर या ज्या साड्या मी तुम्हाला आता दाखवते ना, या दोन साड्या सेम आहेत. त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे आणि याच्यामध्ये हा पिंक कलर आहे आणि हा वाला ग्रीन कलर आहे. ह्या दोन साड्या. त्यानंतरच ही पण अशी स्टोनवाली साडी आहे, यातलाच थोडासा वेगळा पॅटर्न आहे. मोरपंखी कलरची ही साडी आहे, ही थोडी वेगळी आहे त्यातली. ह्या तीन झाल्या. तीन नंतर ही चौथी साडी, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे कलर्स भेटतील. हा आहे ग्रे कलर. साडीमध्ये खूप छान असे स्टोन वर्क आहे, इथं मध्ये डिझाईन आहे, याच्यामध्ये कलर्स आहेत भरपूर सारे. ही चौथी साडी. त्यानंतर ही पाचवी साडी, मस्त असा येल्लो कलर आहे, येल्लो कलर. आणि त्यानंतर ही सहावी साडी, मस्त असा मेहंदी कलर आहे, त्याला पण स्टोन वगैरे आहेत. हाही नंतर त्यानंतर थोडासा वेगळा असा मेहंदी कलर आहे देखला, आणि हा पण असा थोडासा लाईट इटकरी कलर आहे. तर या सगळ्या साड्या ज्या आहेत या सगळ्या साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त 530 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला भेटून जातील. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि माझ्या व्हिडिओचं म्हणजे साड्यांबद्दल तुम्हाला सांगण्याचं जे मार्मिकता आहे किंवा माझा खरे आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर 9834359756 यामध्ये जर तुम्हाला कुठली साडी आवडली असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता आणि माझ्याकडून तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल. ह्याही साड्या खूप सुंदर आहेत. परत एकदा मी व्हिडिओ तुम्हाला म्हणजे आउट करून बॅक कॅमेराने सगळ्या साड्या मी एकदा परत दाखवते. आणि चला, कीप सपोर्टिंग, सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जावा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी काय अजून काय बोलणार आहे, तर चला तर मग या नंबरवर तुम्ही साडीची बुकिंग करू शकता आणि साडी मागवू शकता, म्हणजे तुम्हाला जेणेकरून नवरात्रीच्या आधी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत या साड्या पोचतील.
मस्त असं light blue colour, yellow colour. Quality बघा, जवळून दाखवते. याची क्वालिटी बघा कशी आहे बघा आणि याची क्वालिटी कशी आहे. फरक आहे की नाही सांगा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये. खूप जमीन आसमानचा फरक आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स जे आहेत, हा ब्ल्यू हा कलर भेटेल, बॉटल ग्रीन, हा मस्त असा मोरपंखी कलर भेटेल आणि हा जांभळा कलर भेटेल आणि हा वेगळाच असा हा कलर भेटेल. ब्लाऊज हां ठीक आहे, एक मिनट हा. तर ह्या ज्या आहेत या सगळ्या डेली यूजसाठी साड्या आहेत. या डेली यूजमधल्या साड्या ज्या आहेत या तुम्हाला किती साड्या आहेत? 4 आणि 4 8, ह्या आठीच्या आठी साड्या आहेत. प्रत्येकी साडी तुम्हाला ते 525 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये भेटेल. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम मंडळी, जय संताजी.